शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज आहोत लासलगावमध्ये ठिकाणी आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी रुद्रा 115 नंबर नोवेल सीड्स हा कांदा जो आहे आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाला आहे. तर याविषयी आपण शेतकऱ्यांना माहितीसाठी भरपूर व्हिडिओ दिले. लवकर येणारा कांदा तुम्ही पेरणी पण करू शकता, लागवड पण या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे. ज्याही शेतकऱ्यांना लासलगाव भागामध्ये या कांदा बियाणं घ्यायचं असेल ते या ठिकाणी जाधव अँड कंपनी यांच्याशी संपर्क साधू शकता. खूप चांगलं उत्पादन मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी दिलं. यावर्षी आपल्या भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा, लासलगाव नाशिक या भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. तरी आपले जे वितरक आहेत जाधव साहेब हेही बोलतील. तर हा वाण आपण कसा वाटतो आपल्याला रुद्रा?
अतिशय उत्कृष्ट असा क्वालिटीचा माल आहे. रुद्रा 115 म्हणून नोवेल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा वाण आहे आणि सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की हा कांदा लागवड करा आणि कमी दिवसात उत्पन्न मिळवून तोच माल मार्केटला उंच भावात विका आणि दोन पैसे आपल्याला जास्त मिळतील. या हिशोबाने रुद्र 115 या कांद्याचीच लागवड करा अशी विनंती सर्व शेतकऱ्यांना मी करील आहे. शेतकरी नावाने मागत आहे. दोन चार शेतकरी तर थांबलेले आहे या कांद्यासाठी. आता हे माझ्याकडे परवाच आलं, ते 8-10 दिवसापासून मागं लागलेले आहेत, आम्हाला नोवेलचा रुद्रा द्या, आणून द्या, आणून द्या. मग आता आलेला आहे, अवेलेबल आहे, तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही लासलगावच्या परिसरातील असाल तर नक्की जाधव अँड कंपनी यांना भेट देऊन तुम्ही हा कांदा खरेदी करू शकता. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपण स्क्रीनवर त्यांचा नंबर आणि आमचा नंबर सुद्धा देऊ. तर धन्यवाद सर्व शेतकऱ्यांचे, खूप खूप धन्यवाद.